आज अगदी घरगुती पद्धतीने आणि घरच्याच म मसाल्यात, घरात जे मसाले आहेत त्याच मसाल्यात आपण मस्त असा Soya Chaap Masala बनवणार आहोत. परफेक्ट टेस्ट आहे आणि धाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये ज्या प्रकारे भाजी मिळते किंवा ज्या प्रकारे ग्रेव्ही मिळते बिलकुल तशीच परफेक्ट ग्रेव्ही आपण आज बनवणार आहोत. भन्नाट रेसिपी आहे, मस्त आहे, चवीला अगदी मस्त लागते. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. तर त्याकरता मी घेतलं इथे सोया चॉप. तर हे चारशे ग्राम आहेत आणि ऑनलाईन मागवलेले आहेत, ऑनलाईन सहज मिळतात. नंतर हे दोन तीनदा आपण दोन तीनदा आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर याची जी स्टिक आहे ती आपण तेवढी काढून घ्यायची आणि नंतर आपण याला कट करायचे. तर आता किती तुकडे करायचे, साधारण तीन किंवा चार एवढे त्याचे आपण तुकडे करायचे. तर मी याचे चार तुकडे केले आहेत मीडियम साईजचे, म्हणजे आपले ते शिजवायला बरे जातील, खूप मोठे करायचे नाही किंवा खूप छोटेही करायचे नाही. तर इथे मी हे सर्व कापून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता एवढा साईज परफेक्ट आहे. तर आता भाजीकरता आपण एक मसाला बनवून घेऊया. त्याकरता मी घेतले लाल मिर्च पावडर, एक छोट्या चमच्यावर लाल मिर्च पावडर घेतली, एक छोटा चमचा धणे पावडर घेतली आहे, मस्त असं कलर येण्याकरता काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे, थोडीशी हळद घेतली आहे आणि नंतर आपण त्यात घालायचं एक छोटा चमचा जिरा पावडर, भाजलेलं जिरा पावडर आहे. नंतर आपण त्यात घातलेलं मीठ आणि पाणी घालून हा मसाला आपण मिक्स करायचा. असा मसाला बनवला की काय होतं, पाण्यात मस्त असा मसाला फुलला जातो आणि भाजीमध्ये मस्त या मसाल्याचे छान असे फ्लेवर उतरतो. तर हा मसाला आपण मिक्स करून घ्यायचा. कढईत तेल गरम करायचं, तेल छान मस्त कडक गरम करायचं आणि नंतर गॅस मीडियम करायची आणि मीडियम गॅसवर हे सगळे सोया चॉप्स आहे जे आपण कापून ठेवले ते तळायचे. तेलात सोडल्यानंतर थोडा वेळ त्याला तसंच ठेवायचं, लगेच त्याला हलवायचं नाही. थोड्या वेळाने थोडेसे आपण ते हलवून घ्यायचे, थोडे खालीवर करून घ्यायचे आणि मस्त असा कलर येतपर्यंत आपण हे फ्राय करून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच फ्राय करायचे. त्याने काय होणार, ते आतपर्यंत व्यवस्थित छान असे तळल्या जातील आणि त्याची छान एक एक लेअर असते, एक एक जो पदर असतो तो छान असं सुटल्या जाईल. तर इथे मी सोया चॉप मस्त असे फ्राय करून घेतलेले आणि खूप सुरेख कलर आले, तुम्ही बघू शकता आतपर्यंत व्यवस्थित छान असे ते तळल्या गेलेले आहेत त्याचे आणि आतमधून मस्त असे त्याचे एक एक लेअर सुटलेले आहेत. मीडियम गॅसवर तळायचे आणि आता आपण हे काढून घेऊया. आणि असे काढल्यानंतर तुम्ही याला मॅरिनेटसुद्धा करू शकता, केले तरी बरं, नाही केले तरी बरं, म्हणजे जरूरत नाही आहे केलेच पाहिजे म्हणून. आणि आता आपलं हे तेल गरमच आहे, तर या तेलात आपण कांदा तळून घेऊया. तर दोन मीडियम साईजचे कांदे मी घेतले आहेत, कांदे उभे आणि पातळ कापायचे आणि गॅ आणि गॅस वाढवून घ्यायचा आणि हे कांदा छान असा रंग येतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि त्याच तेलात मी तळलेला आहे, तेल छान गरम आहे, त्याच तेलात तळून घ्यायचा. तर इथे कांदा आपला छान असा फ्राय झालेला आहे आणि तो सुद्धा आता आपण काढून घ्यायचा आणि याला हलकासा आपण थंड करून घ्यायचा.
तर इथे कांदा आपला छान असा गार झालेला आहे, तो घालायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडंसं आपण लसूण घालायचं. लसूण आता भरपूर महाग आहे, एकशे पंचवीस रुपये पाव आमच्याकडे आहे. तुमच्याकडे किती आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा. नंतर थोडंसं आपण आलं घ्यायचं आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मिरची तिखट आहे म्हणून मी एकच घेतली आहे. आणि आता ह्याची छान अशी स्मूथ पेस्ट करायची. वाटल्यास थोडंसं पाणी तुम्ही यात घालू शकता, पण मसाला छान असा बारीक करून घ्यायचा. तर इथे आता आपला मसाला तयार आहे आणि आता आपण भाजीला फोडणी करून घेऊया. तर त्याच कढईत मी तेल घेतलं आहे. तेल छान गरम करायचं, त्यात घालायचं तेजपान, एक मसाला वेलची घालायची, चार पाच मी मिरे घातले आणि एक दालचिनीचा तुकडा. तर अर्धा मिनिट हे मसाले छान असे फुलू द्यायचे, म्हणजे याचासुद्धा छान असा फ्लेवर तेलात येतो, भाजीत येतो. नंतर आपण कांदा आलं लसूण जे वाटून ठेवलं होतं ते आपण यात घालायचं. कांदा आलं लसणाचं वाटण आपण फोडणीत घालायचं आणि हे साधारण एक ते दीड मिनिट आपण परतून घ्यायचं. तर एक ते दीड मिनिट मी परतून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घातलं, ते सुद्धा त्यात ॲड केलेलं आहे. आणि हा मसाला मस्त असा परतून घ्यायचा. कांदा आपला भाजलेलाच आहे, त्यामुळे लवकर हे भाजलं जातं, परतलं जातं. नंतर आपण यात घालायचा आपण जो मसाला भिजवून ठेवलेला होता हा हा मसाला आपण फोडणीत घालायचा. आणि नंतर हा मसाला मिक्स करायचा आणि हा परत मसाला एक एक ते दीड मिनिट आपण छान असा परतून घ्यायचा. छान असं तेलाचा तवंग येतपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे. भाजीला रंग बघा किती सुरेख आलेला आहे. तर साधारण एक ते दीड मिनिट हा मसाला मी परतून घेतलेला आहे. नंतर त्यात घालायचं टोमॅटो. तर एक मीडियम साईजचा मी टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा मसाल्यात मिक्स करायचा. आणि आता हा मसाला मस्त तीन ते चार मिनिट छान असं वर तेल येतपर्यंत आपण परतून घ्यायचा. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि हा मसाला मस्त मीडियम गॅसवर किंवा कमी गॅसवर आपण परतून घ्यायचा. तर इथे मी तीन ते चार मिनिट हा मसाला मस्त असा परतून घेतलेला आहे. तेल मस्त वर आलेलं आहे. एकदा आपण परत मिक्स करून घेऊया. या भाजीला मेहनत एवढीच आहे की याचा मसाला आपल्याला व्यवस्थित शिजवायचा आहे, तेव्हाच अगदी परफेक्ट ग्रेव्ही मिळेल, परफेक्ट टेस्ट मिळेल. आणि तुम्ही मसाला बघू शकता मस्त असा रवाळ मसाला झालेला आहे आणि असाच मसाला आपल्याला हवा आहे. थोडी मेहनत लागेल पण परफेक्ट तुम्हाला टेस्ट मिळेल. तेल मस्त वर आलेलं आहे. एकदा परत आपण मिक्स करून घेऊया. नंतर मी त्यात घातला आहे अर्धा चमचा मटण मसाला. याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते. एकदा हा मसाला घालून तुम्ही भाजी बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्ही मटण मसाला नसेल खात तर मग अर्धा चमचाभर गरम मसाला घातला तरीही चालेल. नंतर आपण यात घालायची दुधाची मलाई. आता प्रत्येक वेळी आपल्याकडे क्रीम असतेच असं नाही, पण दुधाची मलाई ही आपल्याकडे असतेच. तर ताजी मलाई घ्यायची, छान अशी फेटून घ्यायची आणि साधारण चार चमचे ही मलाई आपण यात ॲड करायची. याने आपल्या ग्रेव्हीला खूप मस्त असा आपली ग्रेव्ही मस्त अशी रिच होईल. आता ही ग्रेव्ही आता ही मलाईसुद्धा आपल्याला एक दोन मिनिट तेलात मस्त अशी परतून घ्यायची मसाल्यासोबत. तर आता मलाई घातल्यावर तुम्ही रंग बघू शकता याचा बदललेला आहे, पण जसजसं हे शिजेल तसं तसं याचा रंग बदलेल. तर एक दोन मिनिटभर आपण हे परत एकदा परतून घ्यायचं. मसाला परतायचा, ग्रेव्ही बनायची एवढीच मेहनत आहे त्याला. तर दोन मिनिट मी मस्त मसाला परतून घेतलेला आहे. नंतर आपण घालायचे त्यात सोया चाप जे आपण तळून ठेवलेले होते, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचं आणि हे सर्व दोन मिनिट परत एकदा परतून घ्यायचं. पाणी घालायची घाई करायची नाही. कुठलीही भाजी करताना ती एक ते दोन मिनिट मस्त अशी तेलात परतून घ्यायची, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर छान मस्त आतपर्यंत जातो. दोन मिनिट परतल्यानंतर आपण यात घालायचं पाणी. तर साधारण मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी गरमच घालायचं, थंड पाणी यात घालायचं नाही. मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून गॅस कमी करायची आणि कमी गॅसवर ही भाजी दहा मिनिटे शिजवायची. लक्षात ठेवायचं की गॅस कमी करायची आणि कमी गॅसवरच ही भाजी शिजवायची. म्हणजे काय होणार, मस्त असं रस्सा जो भाजीचा आपली ग्रेव्ही आहे ती छान असे सोया चॉपमध्ये मस्त आतपर्यंत छान असं मुरेल. तर ही भाजी मी दहा मिनिटे मस्त अशी शिजवलेली आहे ना. आपले जे सोया चॉप आहेत ते मस्त असे ज्युसी झाले आहेत, कारण आतपर्यंत मस्त असा रस गेलेला आहे, नरम झालेले आहेत आणि इथे परफेक्ट ढाबा स्टाईल आपली ग्रेव्ही तयार आहे. परफेक्ट भाजी झाली आहे. चपाती, नान, कुलचा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता किंवा साधा राईस, जिरा राईस तो तर अगदी अप्रतिम लागतं. खूप मस्त अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल आपली भाजी झालेली आहे. आपण जेव्हा बाहेर जातो ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये तेव्हा अशा प्रकारच्या भाज्या आपण ऑर्डर करतो, पण त्या किती महाग असतात. तर अशाच भाज्या आपण सहज साध्या सोप्या पद्धतीने घरू घरी करू शकतो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर यूट्यूबवर Kiran Recipeला सबस्क्राईब करा. धन्यवाद.